Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कल्याण योगधाम आजमेरा हाईट्स सोसायटीमध्ये परप्रांतीय व मराठी या वादातून मारहाणीचा प्रकार घडला आहे. या घटनेच्या निषेधार्थ सोसायटीमध्ये रहिवाशांनी सोसायटीच्या समोर गुरुवारी रात्री निषेध आंदोलन केलं. यावेळी मारहाण करणारा मंत्रालयीन अधिकारी अखिलेश शुक्ला याला अटक झाली नाही तर शुक्रवारी DCP कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. मनसेने देखील या घटनेचा निषेध केलाय. मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भुईर यांनी खडकपाडा पोलिसांची भेट घेतली आहे. 2 दिवसात अखिलेश याला अटक झाली नाही तर रस्त्यावर उतरून व मनसे स्टाईलने त्याचा शोध घेऊन त्याला पोलिसांसमोर हजर करू असा इशारा दिलाय. नायलॉन मांजावर बंदी असून देखील येवला शहरात सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर होत असून शहरातील फत्ते बुरुज नाका येथे आई आपल्या मुलाला दुचाकीवरून घेऊन जात असताना मांजा त्या मुलाच्या डोक्यात अडकल्याने त्या मुलाचा कान कापला गेल्याची घटना घडली आहे. तरी त्याला खासगी रुग्णालयात दाखल केले असता 12 टाके पडले असल्याची माहिती डॉक्टर स्वप्नील शहा यांनी दिली आहे. तरी नायलॉन मांजावर कधी बंदी आणणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. येवला तालुक्यातल्या देवठाण येथे शेतकरी बाबासाहेब पवार यांनी आपल्या 3 एकर शेतीत आरमार या तिखट मिरचीची लागवड केली असून या मिरचीला युरोपात चांगली मागणी आहे. या मिरचीची उत्पादक शेतकऱ्यांनी कृषी विभागाला मार्गदर्शनाखाली विविध योजनेचा फायदा घेत मिरचीची लागवड केली असून शेतकऱ्याला 3 एकरात तब्बल 15 लाखाचा नफा झाला. एलिफंटा बोट दुर्घटनेत नेरूळमधील प्रज्ञा कांबळे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांच्यावर नेरूळ येथे अंत्यसंस्कार करण्यात आल्यात. प्रज्ञा कांबळे यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून दोघेही शिक्षण घेत आहेत. प्रज्ञा कांबळे या मिळेल ती नोकरी करून आपल्या 2 मुलांचे शिक्षण करत घर चालवत होत्या. मात्र आता त्यांच्या मृत्यू झाल्याने 2 मुलांना आईचे प्रेम गमवावे लागले. घटना घडण्याआधी योग्य ती काळजी घेणे आवश्यक होते. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरणे, प्रवाशांना लाईफ जॅकेट न देणे, तसेच नौदलाच्या नवीन स्पीड बोटची चाचणी रहदारी असलेल्या प्रवाशांच्या बोटीच्या मार्गात करणे हे चुकीचे असून प्रशासनाने दोषींवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी प्रज्ञा कांबळे यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा राज्यभरातून निषेध केला जात आहे. विविध पक्ष, आंबेडकरी संघटना, आंबेडकरी अनुयायी अमित शहा यांच्या विरोधात आंदोलने, निदर्शने करत आहेत. आज जालन्यात सुद्धा शिवसेना ठाकरे गटाने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या माध्यमातून सर्वांना न्याय देण्याचं काम केलंय. त्यांनी दिलेल्या संविधानामुळेच अमित शहा एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचल्यात. त्यामुळे सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तींनी असे वक्तव्य करणे योग्य नाही, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेडकर यांनी केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून क्रांती चौकात निषेध आंदोलन करण्यात आलं. शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अमित शहा यांनी असे वक्तव्य करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलाय. त्यांनी माफी मागावी व राजीनामा द्यावा, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैर यांनी दिली आहे. जिल्ह्यात गेल्या 4 ते 5 दिवसापासून कडाक्याच्या थंडीचा परिणाम दिसून येत आहे. थंडीसोबतच भल्या पहाटेपासून दाट धुके पडत असल्यामुळे रब्बी पिकांवर त्याचा परिणाम दिसून येत आहे. वातावरणात बदल झाल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. वातावरणातील वाढत्या गारव्याचा परिणाम रब्बी पिकांवर झाला असल्याने शहापूर भिवंडी तालुक्यातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतात वाल, हरभरा, मूग व तुरीची लागवड मोठ्या प्रमाणात केली आहे. सर्वच पिके चांगल्या प्रकारे उगवली होती, मात्र वाढत्या थंडीमुळे पिकांवर घाटी अळीसह बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत आहे. उत्पादन खर्च निघणे देखील कठीण असल्याची प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे. अलीपूर या ग्रामीण भागातील युवती खुशी विजय जयस्वाल हिने क्लिनिक भूषणशास्त्र व पुनर्प्राप्ती या विषयामध्ये MS ही पदवी प्राप्त केली आहे. तिने लीड्स युनिव्हर्सिटी इंग्लंड येथे ही पदवी मिळवली आहे. ग्रामीण भागातील मुले सुद्धा आता परिश्रम करू लागले, त्यांचे ध्येय प्राप्त करू शकतात हे खुशी हिने सिद्ध करून दाखवलंय. खुशीने इंग्लंड येथे जाताना आपल्या देशाचे गावाचे नाव उंचवायचं आहे. काल खुशीला इंग्लंडमध्ये पदवी देऊन सन्मानित करण्यात आलंय.
लग्नाला निघालेल्या वऱ्हाडाच्या बसवर काळाने झडप घातली आहे. पुणे दिघी महामार्गावर ताम्हिणी घाटात कोंडेथर गावाच्या हद्दीत बस उलटून भयंकर अपघात झालाय. शुक्रवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पुण्याहून बीरवाडीकडे लग्नासाठी निघालेल्या खासगी बस पुण्याहून माणगावकडे येत होती. बस ताम्हिणी घाटात अवघड वळणावर आल्यानंतर रस्त्याच्या बाजूला पलटी झाली. हा अपघात इतका भीषण होता की बसमधील 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विधानाचे पडसाद अजूनही उमटत आहेत. अमित शहांच्या विधानावरून महाराष्ट्रातही विरोधक आक्रमक झाले असून वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी थेट इशाराच दिलाय. प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या मागणीला शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी पाठिंबा दिलाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या विधानावरून विरोधकांनी भाजपाला घेरल्याचं चित्र आहे. अमित शहा यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा देण्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. अमित शहा यांच्या विधानाच्या मुद्द्यावरून वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि खासदार संजय राऊत यांचे एकमत झाल्याचं दिसतंय. प्रकाश आंबेडकरांनी अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर राजीनामा न दिल्यास काय करणार याबद्दल इशाराही दिलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.